नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स. मोठी बातमी, कॉ गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना Mumbai उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. मुंबईकरांचा प्रवास स्वस्त होणार. परिवहन विभागाची बाईक टॅक्सीला परवानगी, महिला सुरक्षेचाही विशेष काळजी. धनंजय मुंडेंनी एकही काम न करता सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाखांची बोगस बिलं उचलली, सुरेश धस यांचा खळबळजनक आरोप. परीक्षेसाठी शाळेत बुरखा घालून बसण्याचे परिपत्रक रद्द करा, निलेश राणेंची शिक्षण मंत्र्यांकडे मागणी. पुण्यात जीबीएसचा पहिला बळी, सिंहगड परिसरातील छप्पन वर्षीय महिलेचा मृत्यू.
निकलो बाहर मकानों से, निकलो बाहर मकानों से.
अरे अरे बीजेपी धोखा है, अरे बीजेपी धोखा है. तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? हे आमच्या हक्काचं, हे आमच्या हक्काचं, हम सब आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. अरे तुमचं आमचं काय? अरे एकटी एकटी ओबीसी, एकटी एकटी ओबीसी,
महामहिम राष्ट्रपतीला कलेक्टरच्या द्वारे, तहसीलदारांच्या द्वारे हे आम्ही निवेदन देत आहे. दुसरी गोष्ट, याच्यानंतर आम्ही नऊ एप्रिलला हे जर मागणी आमची मान्य नाही केली तर आम्ही राष्ट्रव्यापी जन आंदोलन करणार आहोत. तेव्हाही जरी आमची मागणी मागणी मान्य नाही केली तर आम्ही राष्ट्रव्यापी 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 आंदोलन करणार आहोत.
अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद.
आम्ही सध्या आहोत उल्हासनगरमध्ये. The Buddhist international नेटवर्कच्या माध्यमातून एकाच वेळी, एकाच क्षणी आणि एकाच दिवशी मोठी रॅली प्रदर्शन होत आहे. राष्ट्रपती महामहिम यांना निवेदन देण्यासाठी तक्स तहसील उल्हासनगरला या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ही रॅली आहे the Buddhist international नेटवर्कची. आपण बघत आहात, ही पाच टप्प्याची रॅली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये निवेदन दिलं गेलं होतं, दुसऱ्या टप्प्यामध्ये धरणं आंदोलन होतं आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महारॅली आहे. ही रॅलीमध्ये आपण बघणार आहोत, आपण मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, ते काय बोलतात ते आपण. सर, इथे जे आपण या बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या रॅलीमध्ये आलेले आहात, काय सांगाल याबद्दल?
अ, पूर्ण विश्वामध्ये हे आंदोलन आता वेगाने जोर घेतलेले आहे. या आंदोलनाला जागतिक आता बळकटी आलेली आहे आणि जो रखडलेला प्रश्न आहे किंवा जाणून बुजून त्या सरकारने केलेला जो दोष आहे तो मला वाटतं चारी बाजूने आता त्यांच्यावर दबाव येत आहे आणि काही कालावधीमध्ये असे संकेत आलेले आहेत की जिथे आपले अ, लामा आहेत, आकाश लामा यांच्याशी माझे रोज चर्चा आहेत, ते प्रश्न सोडवण्याच्या तयारीत आहेत. आपण त्या प्रश्न सोडवण्याच्या तयारीमध्ये आपण आंदोलन करत आहात. निस्वार्थ म्हणजे अ, निसंदेह तुमच्या या आंदोलनाला यश प्राप्त हो अशी मी आपल्याला शुभेच्छा देत आहे.
धन्यवाद. आंदोलनाला सध्या देशभरामधून मोठा अ, प्रतिसाद मिळत आहे आणि आधुनिक या ठिकाणी आपण विचारणार आहोत. सर, काय सांगाल, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून इथे रॅली प्रदर्शन करत आहात, काय मागणी आहे आपल्या?
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून संपूर्ण भारतभरामध्ये जे चरणबद्ध आंदोलन महाबोधी महाविहार मुक्तीच्या संदर्भानं छेडलं होतं त्याचा हा तिसरा चरण आहे आणि भारतातल्या जवळजवळ साडेपाचशे जिल्ह्यांमध्ये एकाच वेळेला हे आंदोलन होत आहे. हजारो लोक रस्त्यावर उतरून, बौद्ध भिक्खू रस्त्यावर उतरून, सर्व S C S T O B सीचे लोक जे मुळात बौद्ध आहेत, ज्यांची विरासत ही भारतीय बौद्ध मा भारतीय Bodhgaya हे जी बौद्धांची विरासत केवळ कन्व्हर्टेड लोकांची नाही आहे, तर ती नागवंशीय भारतीय लोकांची विरासत आहे. त्यामुळे अनुसूचित जाती, जनजाती, इव्हन मायनॉरिटीजमधल्या अनेक संघटना या या आंदोलनाला जागतिक स्तरा जागतिक स्तरावरून समर्थन देत आहेत. तुम्ही पाहत असाल अनेक बौद्ध भिक्खू मागच्या दोन महिन्यापासून महाबोधी महागय महाबोधीतला तर आहेतच आहेत, परंतु संपूर्ण देशामध्ये फिरत आहेत आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कची स्थापना ही मुळात महाबोधीच्या आंदोलनावर सुरू झालेली आहे. आणि महाबोधी मुक्तीचं आंदोलन या देशामध्ये जर सरकारनं त्याचा निर्णय घेतला नाही तर आम्ही नऊ एप्रिलला भारत बंद तर करणारच आहोत आणि भारत बंद करूनही जर सरकार ऐकलं नाही तर आम्ही सरकारसुद्धा पाडण्याच्या तयारीत आहोत.
आपण बघितलं, नऊ एप्रिलला मोठ्या प्रमाणामध्ये जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर अजून जेल भरोमध्ये सुद्धा या भारत बंदमध्ये सुद्धा हे लोक करणार आहेत. तर आता एवढंही करून जर नाहीच थांबण्यात आलं तर तुमची सरकारसुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये पाडू, अशा प्रकारचं मान्यवरांनी प्रतिक्रिया दिली आहे. इथे अजून एक आपल्याकडे मोठे कार्यकर्ते आहेत. सर, आपण बहुजन मुक्ती पार्टीकडनं या रॅलीमध्ये समर्थन केलेले आहे, कशा प्रकारे समर्थन देणार, काय सांगाल तुम्ही?
<clears throat> बौद्ध समाज या भारतामध्ये पॉईंट सेवन पर्सेंटपर्यंत आहे, म्हणजे अगदी एक पर्सेंटपर्यंत नाही आहेत पूर्ण. तर आपली जी या देशाची जी काही ओव्हरऑल जी लोकसंख्या आहे त्या अनुषंगाने आपण पाहिलं तर एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या माध्यमातून आपण जर का त्यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीने जर प्रचार केला तर निश्चितपणे schedule caste, schedule tribe, O B C, N T, D N T आणि इतर धर्मपरिवर्तित जे असे मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, लिंगायत असतील, शीख असतील, त्यांचंही समर्थन भेटेल. बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रीय स्तरावरती या आंदोलनामध्ये सहभागी आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही निवडणूक होतील, आमचे जे काही सत्ता बनेल तर निश्चितपणे हा जो ॲक्ट एकोणीसशे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट बनवलेला आहे महाबोधी टेम्पलचा, तो ॲक्ट रद्द करून सर्व बुद्धिस्ट जे समाजाचे वि तिकडे त्या ठिकाणी भिक्खू संघ आहे त्यांच्यापर्यंत आम्ही हे विहार त्यांच्या ताब्यात देण्याची आम्ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी आमचं समर्थन पूर्णपणे राष्ट्रीय स्तरावरती आहे.
आमची सत्ता आल्यावरती आम्ही नक्कीच एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा आम्ही प्रखरपणे विरोध करून रद्द करू, अशा प्रकारचं बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश शेलवे यांनी या ठिकाणी सांगितलेले आहेत. कॅमेरामॅन सुनैना हंडोरे, मी सुरेश जगताप, jma news, Ulhasnagar.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.